मित्रांनो नमस्कार. मी महेंद्र शिंदे आणि तुम्ही पाहत आहात Sense and Taste. मागच्या काही महिन्यामध्ये नाशिक इथं तपोभूमी आहे आणि तिथे कुंभमेळा होणार आहे. तर त्यानिमित्तानं तिथं झाडांची जी तोड सुरू आहे त्याच्या संदर्भात एक आंदोलन झालं. त्याची मोठी चर्चा झाली. त्याच्यामध्ये सयाजी शिंदे आणि इतरही अनेक मान्यवर व्यक्ती सहभागी झाल्या होत्या आणि त्यामुळे पुन्हा एकदा पर्यावरणाचा प्रश्न आपल्यासमोर आला. खरं म्हणजे पर्यावरणाचा प्रश्न एवढा महत्त्वाचा आहे की तो अशा एखाद्या प्रसंगानंच फक्त आपल्यासमोर यावा, त्याचं आपल्याला महत्त्व वाटावं अशी स्थिती असू नये. गेल्या काही वर्षापासून मी पाहतो आहे, जेव्हा जेव्हा मी गावी जातो किंवा मला छंद आहे, एखाद्या गावात गेलं म्हणजे तिथली नदी पाहणे हा माझा छंद आहे. तर अलीकडे जेव्हा मी नद्यांचे स्वरूप पाहतो बदललेलं, तेव्हा खूप पीडा होते मनामध्ये, खूप दुःख होतं. आणि एकेकाळी आम्ही अनुभवलेल्या नद्या, ज्या नद्यांची आम्ही खोलवर अनुभूती घेतलेली आहे, ती नदी पुन्हा केव्हाच पाहायला मिळणार नाही याची जेव्हा दुःखद जाणीव होते तेव्हा खूप वेदना होतात. आम्ही पाहिलेली नदी, तिचं सौंदर्य, तिचे विस्तारलेले वाळूचे किनारे, स्वच्छ पाणी, त्यात लांबूनही दिसणारे खेळत असलेले मासे, हे सगळं पाहिलं म्हणजे आता इथून पुढे आपल्याला केव्हाच तशा नद्या पाहायला मिळणार नाहीत. आपल्या मुलांना कल्पनाही असणार नाही की अशा प्रकारच्या नद्या होत्या, अशा प्रकारे नदीचं सौंदर्य होतं. हे सगळं लक्षात आलं म्हणजे मन फार खट्टू होतं आणि निराश होतं. मित्रांनो, पर्यावरणाचा प्रश्न हा केवळ नद्यापुरता नाही, नद्या स्वच्छ ठेवण्यापुरता नाही आहे किंवा जंगलं काही असावीत आजूबाजूला असा हा मर्यादित नाही आहे. पर्यावरणाचा प्रश्न हा आपल्या सर्वांना गिळंकृत प्रश्न करणारा प्रश्न आहे, आपण त्याकडे जर लक्ष नाही दिलं तर. परंतु समाजमन त्यासाठी फार उद्विग्न होत नाही, समाजमन त्यासाठी फार रस्त्यावर येत नाही. त्यामुळं हा प्रश्न कधीही आपल्याला महत्त्वाचा वाटला नाही आणि राजकारण्यांना तो वाटणारच नाही आहे. कारण या प्रश्नाची गुंतागुंत पुन्हा उद्योगधंद्यांशी आहे, रोजगार निर्मितीशी आहे, संपत्ती निर्माणाशी आहे. त्यामुळे हा अतिशय पेचीदा, अतिशय जटिल असा प्रश्न आहे. हा प्रश्न राजकारणी आपल्यासमोर आणणार नाहीत, कारण जे लोक अगदी आपल्या आर्थिक फायद्यासाठी डोंगराच्या डोंगर कापत सुटलेले आहेत, आपण पाहतो अगदी छोट्या मोठ्या गावामध्ये सुद्धा, ते लोक या प्रश्नाकडे पाहतील असं वाटणं हा फार भोळेपणा आहे आणि एवढं भोळं कुणीही नाही हे याची मला कल्पना आहे. मित्रांनो, आपल्याला याचीही कल्पना आहे की मागे काही एक वर्षापूर्वी मला वाटतं की ट्रम्प साहेब या संदर्भात काय म्हणाले होते. ते चक्क म्हणाले की ग्लोबल वॉर्मिंग वगैरे हे सगळ्या कल्पना आहेत, याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही आहे. ट्रम्प असे म्हणाले, ते बिचारे थोडेसे प्रामाणिकही आहेत, बाकी काही असो, परंतु असं कोणीही म्हणणार नाही. तर मला वाटतं की या प्रश्नाकडे आपण थोडंसं महत्त्व द्यायला हवं. या प्रश्नाकडे थोडंसं गांभीर्याने पाहायला हवं. या प्रश्नावर राजकारणी कधीही बोलणार नाहीत हे आपल्याला मी सांगितलं. फक्त पर्यावरणवादी आणि काही साकल्याने विचार करणारे विचारवंत हेच फक्त या प्रश्नाकडे पाहतील. पर्यावरणवादी असू देत की आत्ता म्हटल्याप्रमाणे साकल्याने विचार करणारे विचारवंत असू देत, अशा माणसाकडे दुर्लक्ष करण्यास आपल्याला चांगलंच या नवीन राजवटीमध्ये शिकवण्यात आलेलं आहे आणि ते आपण खूपच चांगलं शिकलेलो आहोत मित्रांनो. परंतु असं करून चालणार नाही, आपल्याला या प्रश्नाकडे पाहावंच लागणार आहे. आपण गाफील राहू म्हणजे मानवजात गाफील राहील आणि हा प्रश्न आपल्याला अगदी गिळंकृत करू शकतो असा होईल, पुन्हा काहीही फायदा होणार नाही. मित्रांनो, पर्यावरणाचा हा प्रश्न मुख्यत्वे माझ्या मते काय सर्वांच्याच मते असेल बहुतेक, परंतु लोकसंख्येशी जडला गेलेला आहे. हा पहिला घटक आहे पर्यावरण खराब करण्यासाठी किंवा पर्यावरण नष्ट करण्यासाठी. बाकीचे इतर अनेक फॅक्टर्स आहेत पर्यावरणाचा नाश करण्यासाठी, अनेक फॅक्टर्स आहेत दुसरे, परंतु जोपर्यंत आपण लोकसंख्येचा हा पहिला प्रश्न निकाली काढणार नाहीत किंवा लोकसंख्येवर आवर घालणार नाहीत, तोपर्यंत बाकीचे दुय्यम किंवा आपण म्हणूया सेकंडरी जे उपाय आहेत ते फारसे प्रभावी ठरणार नाही आहेत.
आणि लोकसंख्येवर बोलणं पुन्हा भारतासारख्या देशामध्ये राजकारण्यासाठी खूपच अवघड आहे. आणि आता तर आपण पाहतो की काही लोक म्हणत आहेत की आपली लोकसंख्या वाढली पाहिजे, विशेषतः आपल्या धर्माची, आपल्या जातीची. अशा प्रकारे जर विचार करणारे लोक असतील तर आपण समजू शकता की या प्रश्नाचं काय होणार आहे. आपणास माहीत आहे की मागे चीनमध्ये फक्त एकच अपत्य अशी योजना होती, परंतु त्यांना कामगार म्हणून उद्योगधंदे चालवण्याकरता, इंडस्ट्रीज वेगवेगळ्या चालवण्याकरता मनुष्यबळ कमी पडू लागलं अशी मानसिकता तेथील राज्यकर्त्यांची झाली. आणि आता पुन्हा त्यांना दोन अपत्य होण्यास त्यांनी मुभा दिलेली आहे. एक धोरण म्हणून हे सर्वांनी बातमी ऐकली, परंतु असा काही अप्रोच असावा का राज्यकर्त्यांचा, यावर मात्र फारशी काही चर्चा झाली नाही आहे. उत्पादनं वाढवण्याकरता इंडस्ट्रीमध्ये लोक कमी पडत आहेत म्हणून तुम्ही जनसंख्या वाढवताय, तशी भूमिका घेताय, तसं धोरण राबवताय. खरं म्हणजे हे लॉजिक काही पटण्यासारखं नाही आहे. हे देशहिताचं आहे की नाही चीनच्या हे माहीत नाही, परंतु हे जगाच्या हिताचं तर नक्कीच नाही आहे. देशातील धोरणं आखत असताना हे जागतिक मानवी समूहाच्या हिताशी कुठंतरी संधान साधून असले पाहिजे, संवादी असले पाहिजे. मला वाटतं की असा सर्वच राज्यकर्त्यांनी विचार केला पाहिजे आणि समाजामध्ये याबद्दल चर्चा व्हायला हवी होती की असं कसं काय चीननं धोरण आखलेलं आहे. परंतु कुठल्याच प्रश्नाचं गांभीर्य, कुठल्याच धोरणाचं गांभीर्य समाजामध्ये राहिलेलं नाही आहे आणि त्यामुळं या प्रश्नावर फारशी काही चर्चा झाली नाही. यामध्ये या संदर्भात बोलत असताना लोकसंख्येच्या आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जेवढे प्रगत देश आहेत, भौतिकदृष्ट्या संपन्न देश आहेत, विशेषतः युरोपातील, तिथं लोकसंख्येचा दर कमी होतोय. म्हणजे कॅनडा असेल, जर्मनी असेल, फिनलंड असेल, नॉर्वे असेल, इथं लोकसंख्या कमी होते. तर जीवन संपन्न असणं भौतिकदृष्ट्या हे लोकसंख्या कमी करण्यासाठी महत्त्वाचं कारण आहे. कारण जेव्हा माणूस संपन्न आयुष्य जगतो भौतिकदृष्ट्या, तेव्हा त्याला ह्या बाकीच्या गोष्टीची, आपल्याला अनेक मुलं बाळं असावी अशी अपेक्षा आपसुकच कमी होते. हा मुद्दा फार लक्षात घेण्यासारखा आहे. मित्रांनो, आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा जिथं खूप कमी असते किंवा लोकांना असं भय वाटतं, एक प्रकारचं भय असतं सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्यासुद्धा, तिथं मात्र लोकसंख्या जास्त असते. यामागची जी सायकॉलॉजी जी आहे, जे साईक आहे, जी मनोभूमिका आहे लोकांची, तिचाही विचार आपण सर्वांनी केला पाहिजे असं मला वाटतं. मित्रांनो, आज अनेक अशा गोष्टी आहेत ज्या आपण विकासाच्या समजतो, मानवी विकासाची प्रतीकं समजतो किंवा देशाच्या आर्थिक प्रगतीची, सामाजिक प्रगतीची लक्षणं समजतो, प्रतीकं समजतो. ती प्रतीकं नाही आहेत, तर ती खरं म्हणजे पर्यावरण ऱ्हासातून मानवी विनाश जो होणार आहे भविष्यामध्ये त्याची प्रतीकं होती. मी जे उदाहरण देणार आहे ते आपल्यापैकी बऱ्याच जणांना आवडणार नाही आहे, आपण जर मुद्दा साकल्यानं लक्षात नाही घेतला तर. आज आपल्या शेत्या आणि आपल्याला पाणी पुरवणारे जे धरणं आहेत, प्रचंड मोठी धरणं, मोठी मोठी धरणं, ही मला वाटतं की पहिली मोठी प्रतीकं आहेत भविष्यातील पर्यावरण ऱ्हासातून होणाऱ्या विनाशाची. आता तुम्ही म्हणाल की हे कसं? कारण आपली शेती जगवत आहेत ही धरणं, आपल्याला अडचणीच्या काळामध्ये पाणी देत आहेत, उद्योगांना पाणी पुरवत आहेत. हे फार वरवरचं सत्य आहे. सत्य तर नाहीच, हे फार वरवरचं तथ्य आहे असं मी म्हणेल. कारण नद्या ह्या वाहिल्याच पाहिजेत. आपण त्याला कृत्रिम कुठेतरी अडथळा आणून पाण्याचे साठे करत आहोत. का? का तर लोकसंख्या वाढलेली आहे मुळामध्ये. लोकसंख्या वाढवत बसून तिला पुन्हा जगवण्यासाठी, तारण्यासाठी नद्या अडवून पाण्याचे साठे करणे हा उपाय नाही आहे. अर्थात हे सर्व सांगत असताना मला कल्पना आहे की हा प्रश्न सोडवणं फार जिकिरीचं, फार अवघड आहे. परंतु प्रश्न जिकिरीचा आहे, अवघड आहे, त्यामुळं त्याच्याकडे जर आपण पाठ करून बसलं, त्याच्याकडे जर आपण दुर्लक्ष केलं आणि आपली नजर इतर प्रश्नाकडे तुलनेने कमी असलेल्या आपण जर लावली तर प्रश्न कमी होणार नाही, त्याचा भस्मासूर बनेल, तो फार मोठा बनेल प्रश्न आणि एके दिवशी आपल्याला गिळंकृत करेल.
अहो, मला सांगा, दिल्लीमध्ये आपण पाहतो की पर्यावरणाच्या प्रदूषणाची, हवेच्या प्रदूषणाची पातळी इतकी गाठते दिल्ली की तिथं अगदी शाळा बंद कराव्या लागतात. म्हणजे हे आपल्या नरडीपर्यंत, आपल्या नाकापर्यंत येऊन पोहोचलेला हा विषय आहे. आज दिल्ली बंद होते प्रदूषणामुळे, उद्या मुंबई होईल, उद्या पुणे होईल, उद्या बंगलोर होईल, उद्या कलकत्ता होईल. मग म्हणजे हे जे संकट आहे ते आपल्या प्राणाशी, व्यक्तिगत सर्वांच्या एकेकाच्या प्राणाशी येऊन उभा ठाकेल. नंतरच आपल्याला चेव येणार आहे का? मित्रांनो, आपण हवा दूषित करत आहोत, आपण पाणी खराब करत आहोत, प्रदूषित करत आहोत, आपण जंगलं काटत नेत आहोत, डिफॉरेस्टेशन करत आहोत, असलेली जंगलं आपण कापत चाललेलो आहोत, आपण समुद्र खराब करत आहोत, आपण ओझोनचा थर खराब केलेलाच आहे. ग्लोबल वॉर्मिंग होतं आहे आणि जगातले जे काही बर्फ आहेत, मोठे मोठ्या बर्फ, आपण ज्याला ग्लेशियर्स म्हणतो, अंटार्क्टिका असेल, आणखी कुठे उत्तर ध्रुव असेल, एकूणच जगाचा उष्मा वाढल्यामुळे, तापमान वाढल्यामुळे, ग्लोबल वॉर्मिंग झाल्यामुळे हे बर्फ वितळत आहे आणि समुद्राची पातळी सातत्यानं वाढते आहे. ही वाढणारी पातळी जर हाताबाहेर गेली तर तुम्ही समजू शकता, फक्त समुद्रकिनारी असलेले मोठे मोठे शहरं, म्हणजे असेल शिकागो असेल, मुंबई असेल, कलकत्ता असेल, लंडन असेल, न्यूयॉर्क असेल, हे शहरं नाही तर किती शहरं पाण्याखाली जातील याचा आपल्याला अंदाज असायला हवा, याची आपल्याला कल्पना असायला हवी, या प्रश्नाचं आपल्याला गांभीर्य असायला हवं. तर मित्रांनो, हे संकट आपल्यावर घोंघावतं आहेच, आपण दुर्लक्ष करत आहोत ही गोष्ट वेगळी. मानवी विकास म्हणजे सातत्यानं होणारा जो विकास आहे तो मॅक्झिमम किती होऊ शकतो? आपण एवढं पेट्रोल वापरू शकतो का? आपण एवढं डिझेल वापरू शकतो का? उदाहरणार्थ एवढ्या गाड्या आपल्या रस्त्यावर असाव्यात काय? त्याला काही निर्बंध असावेत काय? हे सगळे प्रश्न मी जे आज मांडतो आहे ते तुम्हाला आततायी वाटतील, परंतु या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्यानंतर पर्यावरणाचा प्रश्न एवढा मोठा होणार आहे जो आपल्या सर्वांना गिळंकृत करू शकेल. हे सांगत असताना याची मला कल्पना आहे. आपण जर लोकसंख्या रोखायची म्हटलं आपण जर पर्यावरण शुद्ध ठेवायचं म्हणून काही उद्योगधंदे आपल्याला कमी करावे लागतील. नदीपात्रातली वाळू संपत आली म्हणून बांधकाम खात्याचेच काही ऑफिसेस बांधणं थांबवलं गेलेलं आहे. आता ह्याच्यापेक्षा मोठी विडंबना काय असू शकते? तर आपलं जीवनमान, आपण ज्या प्रकारे घरं बांधतोय, आपण ज्या प्रकारे जगतोय, आपण ज्या प्रकारे वाहनं वापरतोय, या सगळ्यावर गदा येऊ शकते. हे सगळं बदलावं लागेल आणि हे सगळं बदलणं आपण स्वीकारणार आहोत काय? आपण सहजासहजी स्वीकारणार नाही आहे त्याची सरकारला कल्पना आहे. सरकार कुठलंही असो. त्यामुळं हा प्रश्न सरकार कधीही ॲड्रेस करणार नाही आहे, या प्रश्नाला हात घालणार नाही आहे. परंतु प्रश्न मात्र मोठा मोठाच होत जाणार आहे. तर इतका हा मोठा प्रश्न आहे. या प्रश्नाची थोडीशी आपल्याला कल्पना यावी. आपल्या माइंडमध्ये ते कुठेतरी असावं, आपल्या मनामध्ये कुठेतरी असावं ते. कारण मनामध्ये असलं तरीही आपलं काही वर्तन बदलू शकतं सबकॉन्शियसली. आणि इतर अनेक प्रश्नांचा विचार करत असताना हा प्रश्न आपल्या मनामध्ये राहील, सबकॉन्शियसमध्ये राहील, म्हणून मी आज हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. तर याबद्दल आपल्याला काय वाटतं हे मला जरूर सांगा, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. अर्थातच अशा प्रकारचे प्रश्न मी नेहमीच आपल्यासमोर आणत असतो. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नमस्कार.